एजुकेशन एक जुनून है. हर शहर, हर गांव, हर मोहल्ला, हर स्कूल, हर बच्चे तक पहुंचाना है. हर बच्चे तक पहुंचना है हे घोषवाक्य प्रत्यक्षात अंमलात आणणाऱ्या ब्रेन ट्रेन एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने दिनांक 19 फेब्रुवारी रोजी लक्षिका हॉल, उंटविडी, नाशिक येथे नॅशनल मॅथ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नॅशनल मॅथ मॅरेथॉन स्पर्धा व पारितोषिक वितरण आणि अबॅकस शिक्षण प्रमाणपत्र वितरण सोहळ्याचे उद्घाटन सकाळच्या सत्रात करण्यात आले. यावेळी वृंदा लवाटे, अशोक दुधारे, ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे, सुनील चोपडा, ज्ञानेश्वर थेटे, नंदिनी निकुंभ, रुपाली फुले, नरेंद्र निकुंभ आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आले. ब्रेन ट्रेन एज्युकेशन फाउंडेशनच्या अध्यक्षा नंदिनी निकुंभ आणि मानद सदस्य नरेंद्र निकुंभ यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. ब्रेन ट्रेन फाउंडेशन एक समाजसेवी संस्था म्हणून वुमन एम्पॉवरमेंट अँड चाइल्ड एज्युकेशनवर राज्यभर काम करते. संस्थेसोबत महाराष्ट्रभरातून 265 ताई जोडल्या असून या ताई आपापल्या परिसरातील मुलांना अबॅकसचे शिक्षण देत असतात. या स्पर्धेत तब्बल 1200 पेक्षा जास्त विद्यार्थी आणि टीचर सहभागी झाले होते. यावेळी स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी IPS अधिकारी संजय उपरांती, स्वामी श्री कांठानंदजी, पल्लवी मोहिते, संध्या गरपे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अबॅकसचे शिक्षण देणाऱ्या ताईंचा प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला आहे.
महाराज की. मंचवर उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी खास करून या ठिकाणी तुम्हाला एक चांगली सुवर्ण संधी देणारे निकुंभ सर यांच्यासाठी एका जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. ही संस्था अतिशय चांगलं काम करते आणि या एवढ्या ताई या सर्व मुलांना तुम्हाला खूप चांगलं शिक्षण देत आहे. त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. निकम सर, तुमच्या कार्याला सलाम. धन्यवाद.
ब्रेन ट्रेन एज्युकेशन फाउंडेशनचे कुंभार साहेब, त्यांचे सर्व संचालक मंडळ, त्यांचे सर्व शिक्षक आणि पूर्ण स्टाफ, ही जी मुलांना घडवायची संकल्पना त्यांची आहे की ओरल मॅथ्स, त्याच्यातून त्यांना एक पिढी घडवायचं काम चालू आहे. अत्यंत उल्लेखनीय कार्य या संस्थेतर्फे होत आहे आणि पुढची भविष्याची भारताची पिढी त्यातून निर्माण होणार आहे. अत्यंत नाममात्र मूल्यात असं शिक्षण देणाऱ्या खूप कमी संस्था आहेत, यात ही संस्था काम करते. मी माझ्या वतीने चांदवड निवेदन जैन ब्रह्मचारी आश्रम या SNJP ट्रस्टच्या वतीने व सर्वांच्या वतीने यांना शुभेच्छा देतो. असंच उत्तरोत्तर त्यांनी मुलांना पिढी घडवण्यासाठी व विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षा घेऊन एक चांगली पिढी घडवावी या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
0, 5 plus 2 minus 6 plus 1 plus 2. Answer is set the zero. परत लक्ष द्या व्यवस्थित, घाबरू नको, घाबरू नको. Set the zero. 2 plus 2 minus 3 plus 5 minus 6 plus 20 plus 1 minus 11. Answer is very good. Clap करा त्याच्यासाठी दादासाठी. Very good. अजून एक कॅल्क्युलेशन लक्ष दे, व्यवस्थित करतोय. Set the zero, set the zero. 9 minus 6 plus 1 minus 3 plus 5 plus 20 minus 11. Answer is wow, very good. Clap करा. पण आज तुम्ही जी काही संघर्ष केला असेल, स्ट्रगल केला असेल, मेहनत केली असेल, प्रॅक्टिस केली असेल, निश्चितच मी असं म्हणेल की स्पर्धा परीक्षा किंवा स्पर्धा याच्यासाठी असतात की तुमचं स्किल इन्हान्स व्हावं, तुमची प्रॅक्टिस जास्त व्हावी, तुमच्या प्रगती व्हावी आणि जर फेल्युअर आलं तर पुन्हा परत ही उर्मी घेऊन जाईल की ठीक है यार, इस बार तो हमने थोड़ा सीख लिया, लेकिन नेक्स्ट बार हम क्या बन के आएंगे, क्या बन के आएंगे? विनर बन के आएंगे. चॅलेंज करताय तुम्ही मला की हेच भावना जर आपण शिकलो तर खऱ्या अर्थाने एज्युकेशन सिस्टम अशी काम करते. सो पुन्हा परत एकदा पुन्हा परत पॉईंटवर जातो की what is the meaning of abacus. Abacus means the brain gym. Brain gym means ब्रेनची होणारी एक्सरसाइज. ब्रेन मध्ये न्यूरॉन म्हणून लिक्विड असतं, त्या न्यूरॉनची प्रॅक्टिस केल्याने एक्सरसाइज होते आणि एक्सरसाइज झाल्यानंतर परमनंट मेमरीचा विकास होतो. ब्रेन मध्ये एक रिकॉल सेन्स असतो. जसे की आपण वर्षभर अभ्यास केल्यानंतर 3 तासाच्या परीक्षेमध्ये आपल्याला टॅलेंट प्रूव्ह करायचं असतं आणि मग परीक्षा हॉलमध्ये गेल्यावर आपण म्हणतो यार आता तो वाचलं होतं मी, कुठं गेलो? आणि यालाच म्हणतात चिंतन मनन. जे लहानपणी आम्ही शिकलो चिंतन मनन, रिकॉल सेन्स. जर रिकॉल सेन्स स्ट्रॉंग व्हायचा असेल तर अबॅकस ही जापनीज मेथडच्या माध्यमातून मुलांनी भरपूर रोज प्रॅक्टिस करावी. रोज, काय बोललो, रोज प्रॅक्टिस करावी.
स्टार न्यूजसाठी यतीन फडोळ, नाशिक.